नमस्कार, Marathi Rashi Bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना दिवसाची सुरुवात थोडी कठीण असू शकते. तुम्हाला अवांछित काम करावे लागेल, उत्पन्नाची कमतरता असेल आणि मित्रांना त्रास होऊ शकतो. दुपारनंतर वेळ अनुकूल राहील, त्यामुळे उत्पन्न वाढेल आणि चिंता कमी होतील. संध्याकाळी कुटुंबासोबत वेळ घालवाल. गुंतवणूक आणि विस्तार सध्या टाळा. नोकरीत अधिकाऱ्यांची अडचण होऊ शकते. वैवाहिक संबंध सुधारतील. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना दिवसाची सुरुवात चांगली होईल. उत्पन्नात वाढ होण्याबरोबरच तुम्हाला सहकार्यही मिळेल. दुपारनंतर काही समस्या उद्भवू शकतात, खर्च जास्त होईल. तुम्हाला अनपेक्षितरित्या चांगले परिणाम मिळतील आणि तांत्रिक ज्ञान मिळवण्याची इच्छा असेल. संध्याकाळी पुन्हा सुधारणा होईल, प्रतिष्ठा वाढेल, पण मन विचलित राहू शकते. अडकलेले पैसे परत मिळतील. वकील, शिक्षक आणि व्यावसायिकांना फायदा होईल. व्यवसायात वाढ होईल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी नियोजित कामांमध्ये विलंब होईल आणि योजना अयशस्वी होताना दिसतील. पैशाची आवक कमी होण्याची शक्यता आहे. कामात सावध राहा आणि चुकीच्या कामांपासून दूर राहा. व्यवसायात स्थिरता राहील. दुपारनंतर बुद्धिमत्ता आणि वाणीची कामगिरी चांगली राहील. प्रेमाच्या बाबतीत निराशेची भावना असेल, परंतु वैवाहिक जीवनात आनंद राहील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना कामात प्रयत्नांमध्ये यश मिळेल, परंतु जुन्या चुका समोर येऊ शकतात. स्वतःचे संरक्षण करण्यासाठी अयोग्य पावले उचलण्यापासून दूर राहा. दुपारपर्यंत परिस्थिती हाताळण्यास सक्षम व्हाल. नोकरीत वरिष्ठ समस्या निर्माण करू शकतात. व्यवसायासाठी चांगला काळ आहे. संध्याकाळी पोट, कंबर आणि पाय दुखण्याची शक्यता आहे. पंजे जखमी होऊ शकतात. जुने मित्र भेटू शकतात. तुम्हाला तुमच्या मुलांकडून आनंद मिळेल आणि तुम्हाला आईचे प्रेम मिळेल. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल.
sinh rashi. आज या राशीचे लोकांना कामाची सकाळी चिंता राहील. योजना प्रतिकूल परिणाम देऊ शकतात. उत्पन्नाचे स्रोत कमकुवत असू शकतात, परंतु आत्मप्रयत्नाने यश मिळेल. दुपारनंतर तुम्हाला चांगले वाटेल आणि चांगली बातमी मिळेल. मुलांकडून आनंद मिळेल. संध्याकाळी पुन्हा व्यवसाय कर्जासंबंधी समस्या येऊ शकतात. नोकरीत अस्थिरतेची भीती राहील. विस्मरणाची समस्या येऊ शकते. प्रेम प्रस्ताव नाकारला जाऊ शकतो. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ अनावश्यक भीती आणि चिंता निर्माण करू शकते. अतिरिक्त खर्च होऊ शकतो. कुटुंबात तणाव संभवतो. दुपारनंतर वाद होण्याची शक्यता आहे. कपडे फाटण्याची किंवा वाहनाचे नुकसान होण्याची शक्यता आहे. आज नोकरदारांनाही त्रास होऊ शकतो. संध्याकाळी उत्पन्नात सुधारणा होईल आणि अपेक्षित सहकार्य मिळेल. मित्रांच्या भेटीची शक्यता आहे. अवांछित पाहुणे येऊ शकतात. रात्री तणाव असेल. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना मानसन्मान आणि पैसा मिळेल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल आणि योजना यशस्वी होतील. अनपेक्षित पाहुणे येऊ शकतात. दिवसभर सावध राहा. जास्त ताण येऊ शकतो. जास्त खर्च होऊ शकतो. जमिनीशी संबंधित प्रकरणांमध्ये निराशा होऊ शकते. संध्याकाळी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत ध्येय साध्य होईल. व्यवसायाची गती मध्यम राहील. संसाधनांचा योग्य वापर करू शकाल. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना नशीब तुम्हाला साथ देण्यास तयार आहे. तुमची उपयुक्तता सिद्ध करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आनंद राहील आणि चिंता संपतील. उत्पन्नाचे स्रोत चांगले राहतील. धैर्याने कामाची तयारी करा. वाहन सुख मिळेल. मुले अनुकूल होतील. तुम्हाला नवीन व्यवसाय आणि नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. हॉटेल आणि खाद्यपदार्थ व्यावसायिकांना यश मिळेल. तुम्हाला पाठिंबा मिळेल आणि तुमचे शौर्य उत्तम असेल. प्रकल्प यशस्वी होतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांचे सकाळी मानसिक अस्वस्थता असू शकते, परंतु पैशाची आवक सहज राहील. अधिक साध्य करण्याच्या इच्छेने तुम्ही चुकीची पावले उचलू शकता, म्हणून धीर धरा. अधिकारी दुपारी नोकरीच्या ठिकाणी अधिक काम सोपवू शकतात. व्यवसायात येणाऱ्या अडचणी दूर होतील. नवीन कामांमध्ये अनास्था निर्माण होईल आणि सरकारी कामात अडथळे येतील. जोडीदारासोबत तणाव निर्माण होईल आणि वैवाहिक जीवनात जबाबदाऱ्या वाढतील. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. Makar Rashi. आज या राशीचे लोकांची दिवसाची सुरुवात चांगली होईल. तुम्हाला कामात यश मिळेल, पण दरम्यान काही समस्या निर्माण होऊ शकतात. अतिरिक्त खर्च होईल आणि घरगुती समस्या उद्भवू शकतात. शेजाऱ्यांशी वाद होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी परिस्थिती सुधारेल, तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. रसायने, तेल, फर्निचर, किराणा, धान्य यांच्या व्यापाऱ्यांना लाभ होईल. नोकरीत स्थिरता राहील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ उत्पन्नाच्या स्रोतांमध्ये अडथळे निर्माण करेल, परंतु दुपारपासून सुधारणा सुरू होतील. मन अस्वस्थ राहील आणि स्वतःच्या विचारांवर परिणाम होऊ शकतो. इतरांचे बोलणे अधिक आकर्षक वाटेल. भागीदारांकडून लाभ होण्याची शक्यता आहे. शेती, जमीन, बांधकाम साहित्य, धान्य व्यवसायातून लाभ होईल. नोकरीत अस्थिरता राहील. रक्ताशी संबंधित समस्या असू शकतात आणि गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना काम वेळेत पूर्ण होण्यात शंका राहील. नुकसान होऊ शकते आणि पैशाचे व्यवस्थापन करावे लागेल. दुपारनंतर वेळ सुधारेल आणि कामाला गती मिळेल. यानंतर धनसंचयही वाढेल. अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. तुम्ही प्रेमाबाबत फारसे गंभीर राहणार नाही आणि तुमच्या जोडीदाराशी कमी बोलल्यासारखे वाटेल. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.